नमस्ते, मी Kranti patil. आज अक्षय तृतीया, 3.5 मुहूर्तापैकीचा एक शुभ मुहूर्त आणि अशा या अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया हा सण म्हणजे हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र असा दिवस आहे. अक्षय तृतीया हा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे तरी काय हो? अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही, कधीही संपत नाही. म्हणूनच हा दिवस अक्षय असा समजला जातो. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे असे शुभफल देणारे असते आणि म्हणून ह्या दिवसाला एक अनन्य साधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण हा अक्षय तृतीयेचा सण अगदी मनोभावे आणि आनंदाने आपण साजरा करत असतो. या अक्षय तृतीयेला अखिती तीज असेही म्हटले जाते. तर या अक्षय तृतीयाला काय काय झालं आणि काय काय असतं हे थोडक्यातच मी माझ्या कवितेतून सांगणार आहे. तर चला मग थेट वळूया माझ्या कवितेकडं. माझ्या कवितेचं नाव आहे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तापैकीचा शुभ मुहूर्त अक्षय तृतीयेचा. 3.5 मुहूर्तापैकीचा शुभ मुहूर्त अक्षय तृतीयेचा. मिळो अक्षय धनधान्य समृद्धी, कृपा आशीर्वाद महालक्ष्मीचा.
अक्षय तृतीयेला झाला त्रेतायुगाचा प्रारंभ. अक्षय तृतीयेला झाला त्रेतायुगाचा प्रारंभ. शाश्वत होतात कार्य म्हणून हा दिन असे शुभ. अक्षय तृतीयेला झाला त्रेतायुगाचा प्रारंभ. शाश्वत होतात कार्ये म्हणून हा दिन असे शुभ. परशुराम अन अन्नपूर्णा जन्मदिन हा दोघांचा. याच दिवशी परशुराम म्हणजेच विष्णूचा अवतार, तर म्हणूनच अक्षय तृतीयेला विष्णूंचंही पूजन खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण सर्वांच्या रक्षणार्थ परशुरामानं या सृष्टीच्या रक्षणासाठी जन्म घेतला असं आपण मानतो. तर अशा ह्या परशुराम आणि अन्नपूर्णेचा, परशुराम आणि अन्नपूर्णा जन्मदिन हा दोघांचा, सदा राहील आशिष शौर्य व विपुलतेचा. कृष्णाने एका अक्षय तृतीयेस, कृष्णाने एका अक्षय तृतीयेस युधिष्ठिरास दिले अक्षय पात्र. कृष्णाने एका अक्षय तृतीयेस युधिष्ठिरास दिले अक्षय पात्र. द्रौपदीसही याच दिनी पुरविली होती अक्षय वस्त्र. सण अक्षय तृतीयाचा देतो पितरांचेही स्मरण. बरोबर आहे ना? सण अक्षय तृतीयेचा देतो पितरांचेही स्मरण. राहो सर्वांच्या जीवनी अक्षय आरोग्याचे क्षण. रोगराई भयचिंता, रोगराई भयचिंता जळावी वैशाख वनव्यात. रोगराई भयचिंता जळावी वैशाख वनव्यात. मणी चैतन्य पालवी फुटावी व्हावी एक नवी सुरुवात. रोगराई भयचिंता जळावी वैशाख वनव्यात. मनी चैतन्य पालवी फुटावी व्हावी एक नवी सुरुवात. अक्षय लाभावे सर्वांना आयुष्य. शेवटी मी देवाकडं एकच विनंती करेन, अक्षय लाभावे सर्वांना आयुष्य हीच मनाची असे इच्छा. अक्षय लाभावे सर्वांना आयुष्य हीच मनीची असे इच्छा. अक्षय तृतीयेच्या अक्षय अशा तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. कविता.
आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.